Bigg Boss म्हटलं की कॉन्ट्रोवर्सी ही आलीच. मग ती कॉन्ट्रोवर्सी बिग बॉसच्या घरात जाण्याआधी असो किंवा गेल्यानंतर आणि बिग बॉसच्या घरातून बाहेर पडल्यानंतरही. बिग बॉसच्या अनेक स्पर्धकांबद्दल चर्चा तर होतच असतात. त्यातच आता एक नवीन बातमी समोर आली आहे, ती म्हणजे मराठी बिग बॉसच्या मागच्या सीझनमधल्या एका अभिनेत्रीचा नुकताच डिवॉर्स झाला आहे. तर ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणीही नसून ही अभिनेत्री आहे योगिता चव्हाण. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोचल्यानंतर योगिता चव्हाणने बिग बॉसचं घर गाठलं होतं, पण त्यानंतरही ती फार काळ बिग बॉसच्या घरात टिकू शकली नाही. जीव माझा गुंतला ही मालिका संपल्यानंतर अवघ्या काही दिवसातच मालिकेचा नायक म्हणजे सौरभ सोबतच लग्नगाठ बांधली होती, पण ही आता लग्नगाठ फार काळ टिकू शकलेली नाहीये. या दोघांनीही एकमेकांना सोशल मीडिया अकाउंटवरून अनफॉलो केलं असल्याचं दिसून येतंय. यासोबतच लग्नाचे अनेक फोटोज या दोघांनीही आपापल्या सोशल मीडिया अकाउंटवरून डिलीट केले आहेत. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय की या दोघांनीही एकमेकांपासून विरक्त होण्याचा निर्णय घेतलाय. तर आता तुम्हाला याविषयी काय वाटतंय? योगिता आणि सौरभ या दोघांनीही जीव माझा गुंतला या मालिकेतून आपलं भरपूर मनोरंजन केलं होतं, पण त्यानंतर अवघ्या काही काळातच यांचीही लग्नगाठ टिकू शकलेली नाहीये. तर आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याशिवाय तुम्ही देखील बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनची आतुरतेने वाट बघताय का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. शिवाय या वर्षीच्या या सीझनमध्ये तुम्हाला कोणाला बघायला आवडेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच बातम्या आणि अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Chaskala.